हॅलो फ्रेंड, नमस्ते. माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी या ठिकाणी खूप सुंदर असे sleeves design करून दाखवणार आहे. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करू. ही डिझाईन खूप सुंदर दिसते. हे पहा, अशा पद्धतीने ही डिझाईन आपली तयार झालेली. तर आता आपण ब्लाऊजचा लांबपणा काढून घेणार आहोत. तर या ठिकाणी आधी आपण मा ब्लाऊजची काट काढून घेणार आहोत. सर्वात आधी आपण ब्लाऊजची काट काढून कट करून घेतो आणि त्यानंतर आपण नेक्स्ट स्टेप आपण या ठिकाणी ब्लाऊजची लांबीसुद्धा घेणार आहोत.
तर आपण ह्या ठिकाणी काट कट करून झाल्यानंतर आता हे पहा, अशा पद्धतीने हा काटचा भाग पण पाहून घ्यायचा किती इंचाची आहे आणि स्लीव्जमधून तेवढी कमी करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने या ठिकाणी मी पहा अशा पद्धतीने हा फोल्ड केलेला आहे, तुम्हाला ह्या ठिकाणी दिसत असेलच. तर ह्या ठिकाणी मी दोन sleeves तयार करण्यासाठी ही पद्धत वापरत आहे आणि ह्यामध्ये मी दुसरा साडीचा किंवा साडीचा जो मेन फॅब्रिक असतो तो मी ह्या ठिकाणी वापरणार नाही मध्ये, तर म्हणून हा लांब असा कट करून घेतलेला आहे. आणि आता ह्या ठिकाणी मी पाहून घेत आहे की ही लांबी कशी होते. तर ह्या ठिकाणी लांबीसाठी कापड पुरत आहे. तर ह्या ठिकाणी मी मध्यात कट करून घेत आहे आणि सेंटरमध्ये आपण फील तयार करून घेणार आहोत, म्हणजे पफ तयार करून घेणार आहोत. पफसाठी सुद्धा हा मी ब्लाऊजचाच मेन फॅब्रिक वापरत आहे, दुसरा त्यामध्ये घेत नाही. तर तुम्हाला वाटल्यास तुम्ही त्या ठिकाणी मेन फॅब्रिकच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही साडीचा किंवा साडीचा फॅब्रिक वापरू शकतात. मी या ठिकाणी सेंटरवरती कट करून घेतलेली आहे. ही पूर्ण साडी पट्टा असल्यामुळे खूप लांब आहे. या ठिकाणी sleeves व्यवस्थित तयार होतात. तर अशा पद्धतीने सेंटरमध्ये एक मार्किंग केले. आता आतमध्ये सुद्धा मार्किंग करून घेत आहे. खालच्या साईडला आठ इंचावरती करून घ्यायचा आणि उरलेल्या भागामध्ये आपण त्या ठिकाणी पफ तयार करून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने हे दोन्ही भाग तयार केलेले आहे. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही साडेआठ इंचावरती मी मार्किंग करून घेतलेली आहे आणि या उरलेल्या भागामध्ये मी फील तयार करून घेणार आहे, म्हणजे फील म्हणजे तर अशा पद्धतीने या ठिकाणी हे जॉईन करून घेणार आहे. एकावरती एक अशी गुड्या घालून त्या ठिकाणी व्यवस्थित अशी मार्किंग करून ते करून घेणार आहे. तर हा भागसुद्धा मी या ठिकाणी मापून घेतलेला आहे. तर हे पहा तुम्ही अशा पद्धतीने या ठिकाणी मार्किंगसुद्धा करून घेतलेली आहे. तर आता यामध्ये मी दीड दीड इंचावरती किंवा दोन दोन इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. तर मी प्रत्येक ठिकाणी दोन दोन इंचावरती मार्किंग करून घेतले. सेंटरमध्ये कट केल्यानंतर आपण त्या ठिकाणी दोन दोन इंचावरती मार्किंग करून घ्यायची. त्या मार्किंगनुसार आपण सेंटरच्या मार्किंगवरती हे पहा अशा पद्धतीने मी या ठिकाणी मार्किंग करून घेतलेली आहे. तर हे पहा ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे पहा अशा पद्धतीने हे एकावरती एक ठेवून अशी लायनिंग तयार करून घेत आहे. हे पहा, हे पहा अशा पद्धतीने हा आपला पफ तयार झालेला आहे. तर हे पहा अशा पद्धतीने हे एकावरती एक ठेवून आपण या ठिकाणी शिलाई घालून घेणार आहोत. त्याआधी मी हे तुम्हाला दाखवत आहे आणि स्टिचिंग करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपली ही sleeves तयार होणार आहे आणि लावल्यानंतर खूप छान दिसेल. तर हे पहा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर मी या ठिकाणी ह्या एक साईडचा भाग आधी तयार करून घेत आहे आणि ह्या ठिकाणी शिलाई मारून घेत आहे. नेक्स्ट स्टेप आपण त्याच पद्धतीने करणार आहोत. तर या ठिकाणी शिलाई घालून घेणार आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी फील तयार करून घेणार आहोत. फील, गुढी तुम्हाला जे समजून घ्यायचे त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी समजून घ्या प्लीज. तर सगळ्या ठिकाणी वेगवेगळी भाषा वापरली जाते आणि वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी बोलू शकतात. तर हे पहा अशा पद्धतीने या ठिकाणी मी हा फील तयार केलेला आहे पफ. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणी मी आणखी स्टिचिंग करून घेऊन त्या ठिकाणी घट्ट अशी शिलाई घालून घेत आहे. ते की निघणार नाहीत जेणेकरून. हे पहा अशा पद्धतीने हा पॅक केलेला आहे. वरच्या साईडला आता आपण हे पहा अशा कशा पद्धतीने या ठिकाणी करणार आहोत. तर जो सेंटरवरती मार्किंग केलेला होता त्या ठिकाणी आपण व्यवस्थित धरणार आहोत आणि त्या ठिकाणी अशी थोडे थोडे अंतरावरती शार्प धरून या ठिकाणी ही फील शार्प करून त्या ठिकाणी शिलाई घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने हा आपला पफ शार्प होतो. आणि जर तुम्हाला फुगार हवे असेल तर तुम्ही थोडंसं फुगार सोडू शकता. तैट हवे असेल तर तुम्ही व्यवस्थित असं फिट व्यवस्थित असा तैट धरून तुम्ही त्या ठिकाणी शिलाई मारू शकतात. तर मला सुद्धा तैट फायदा होता आणि सिंपल असा पफ फायदा होता त्या म्हणून मी या ठिकाणी असा फिट तयार करून घेते. तुम्हाला जर फुगार हवे असेल तर तुम्ही त्या ठिकाणी थोडं ढिल्लं सोडून त्या ठिकाणी शिलाई घालू शकतात. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात मी कशा पद्धतीने ही एकावरती एक ठेवून अशी व्यवस्थित थोड्या थोड्या अंतरावरती ही फील तयार करून घेत आहे आणि ह्या गुड्या व्यवस्थित घालून घेत आहे. तर ह्या गुड्यामुळे आपला पफ हा एकदम व्यवस्थित येतो. तर ह्या ठिकाणी सुद्धा त्या साईडला आपण अशा गुड्या घालून घेणार आहोत. खालच्या साईडला तैट धरून वरच्या साईडला व्यवस्थित अशी त्या ठिकाणी मार्किंग करून तुम्ही त्या ठिकाणी स्टिचिंग करू शकता. तर अशा पद्धतीने ही स्टिचिंग झालेली आहे आपली. तर तुम्ही या ठिकाणी पाहू सुद्धा शकता. तर ही आपली sleeves खूप छान झालेली आहे. आता मी या ठिकाणी आता आपण या ठिकाणी पेपरवरती ब्लाऊजची लांबी कट करून घेणार आहोत. हे पहा अशा पद्धतीने ब्लाऊजची लांबी घेतलेली आहे. साडेनऊ इंच ब्लाऊजची लांबी आहे, त्यात एक इंच वाढवून घेऊन त्या ठिकाणी साडेदहा इंच आपली झालेली आहे. आणि त्यात आपण आता ह्या ठिकाणी काठ पाहून घेणार आहोत.
तर काट आपली साडेपाच इंचाची घ्यायची आहे, साडेपाच इंच समजायचं आहे. तर साडेपाच इंच आणि ही जॉईन करायसाठी एक इंच वाढवून घ्यायचं होतं आपणास. तर ही साडेपाच इंच जसं तसं आपण या ठिकाणी ठेवून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने साडेपाच इंचाची कटिंग आपण बाजूला काढून उरलेल्या साईडमध्ये आपण ही स्लीवची आकार देऊन घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी आपली जेवढी काट होती तेवढं आपण सोडायचं आहे आणि त्यात आपण स्लीवचा वरचा भाग आपण तयार करून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण स्लीवची मार्किंग करून घेतलेली आहे. आता ही आपण शिवलेला भाग असे व्यवस्थित सेंटरवरती ठेवून घेणार आहोत. स्लीवच्या सेंटरवरती हा शिवलेला भाग ठेवायचा आणि त्या ठिकाणी स्लीव्जवरती पेपरवरती आपण शिलाई घालून घ्यायची. तर हे पहा, मी सेंटरवरती ठेवून त्या ठिकाणी शिलाई घालून घेत आहे आणि हा कापड व्यवस्थित असा ठेवून त्या ठिकाणी आपण शिलाई घालून घेणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर आपण या ठिकाणी पेपरवरती सर्व साईडनी शिलाई घालून घेणार आहोत. पेपर व्यवस्थित असा ठेवायचा आणि त्या ठिकाणी कापड फोल्ड होणार नाही हे लक्षात ठेवून घ्या आणि व्यवस्थित ही सर्व साईडने आपण या ठिकाणी शिवून घेत आहोत. खालच्या साईडने सुद्धा पूर्ण पेपरच्या सर्व साईडने आपण या ठिकाणी शिलाई घालून घेत आहोत. आणि आता नेक्स्ट स्टेप आपण या ठिकाणी जो एक्स्ट्रा कापड होता तो आपण या ठिकाणी कट करून घेणार आहोत. तर ह्या ब्लाऊजमध्ये हा कापड खूप वेस्ट जातो थोडं थोडं कडच्या साईडने आणि कापडसुद्धा जास्ती लागतो. तर साधारण कमी साईजची बत्तीस चौतीस इंचाची ब्लाऊज असतील तर त्यांच्यासाठी हा ब्लाऊज व्यवस्थित होतो ब्लाऊजमध्ये. आणि जर जास्ती साईजमध्ये असेल कटोरी किंवा प्रिन्स कट चाळीस अडोतीस त्या साईजनं हे ब्लाऊज डिझाईन करण्यात थोडीशी प्रॉब्लेम येऊ शकते, कारण की कापड कम पडण्याची शक्यता असते. आता आपण खालच्या साईडला काट लावून घेणार आहोत. काट जॉईन करताना ही पहा अशा पद्धतीने या ठिकाणी मी कॉट काट जॉईन करून घेत आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. तर हे पहा आपली डिझाईन खूप छान तयार होणार आहे. हा स्लीवचा लुकसुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, खूप छान तयार झालेली आहे. तर आता मी या ठिकाणी ही काट जॉईन करून घेत आहे. तर ही काट मी उलटी ठेवून घेतलेली आहे. शिवल्यानंतर आपण खालच्या साईडला ही प्रेस करतो आणि त्या ठिकाणी व्यवस्थित ही काट जॉईन होते. तर या ठिकाणी आपण पेपर लावल्यामुळे हा पेपर त्या ठिकाणी शिलाईवरती लागून गेलेला आहे, तो चिकटलेला आहे. आपण त्या ठिकाणी नंतर हाताच्या साहाय्याने हा पेपर काढू शकतो. तर तुम्ही या ठिकाणी स्लीव्हचा लुक पाहू शकतात. ही sleeves design तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपली sleeves design खूप छान तयार झालेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात ही sleeves design खूप छान झालेली आहे. तर आता मी या ठिकाणी अस्तर जॉईन करून सुद्धा दाखवणार आहे. तर अस्तर कशा पद्धतीने जॉईन करायचे हे तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. आता आपण या ठिकाणी अस्तर जॉईन करून घेत आहोत. तुम्हाला अस्तर लावा वाटलं तुम्ही लावू शकतात किंवा लावू नाही लावलं तरी चालेल, पण अस्तर लावल्यानंतर स्लीव्ज एकदम खूप छान तयार होते, म्हणून आपण या ठिकाणी अस्तर लावून घ्यायची. तर अस्तर या ठिकाणी मी खालच्या साईडला पलटी मारून घेत आहे. त्यावरती आपण एक डापटीप शिलाई मारून घेत आहोत. आपण ही ब्लाऊज स्लीव्ज हे आपण नेहमीच तयार करतो, त्याच पद्धतीने आपण अस्तरची हे sleeves तयार करायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे पहा, तुम्ही या ठिकाणी ही sleeves व्यवस्थित करा, खालच्या साईडला व्यवस्थित अशी ठेवून घ्या आणि नंतर त्या ठिकाणी तुम्ही शिलाई घालून घ्या. अस्तर जॉईन करता करते वेळेस थोडा फुगार होणार नाही हे लक्षात घेऊन त्या ठिकाणी आणखीन जॉईन करून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने मी या ठिकाणी आधी पफवरती शिलाई घालून घेऊन त्या सर्व साईडने शिलाई मारून घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. तर ह्या पद्धतीने आपण अस्तरसुद्धा जॉईन करून घेतलेला आहोत. तर ही डिझाईन कशी वाटते तुम्ही नक्की सांगा, तुम्हाला सुद्धा ही डिझाईन नक्की आवडेल. तर अशा पद्धतीने जो एक्स्ट्रा कापड झालेला होता तो आपण या ठिकाणी कट करून घेणार आहोत. हे पहा, हा sleeves खूप छान दिसत आहे ट्रेंडिंग. ही sleeves design तुम्ही कोणत्याही ब्लाऊजवरती कोणत्याही साडीवरती यूज करू शकता. ही डिझाईन कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.